सरकारी कर्मचाऱ्यांना 15 वर्षाऐवजी 12 वर्षानंतर मिळणार निवृत्ती वेतन. तर पहा या व्हिडिओमध्ये आता काय आहेत पुढे. तर दिलासादायक न्यूज आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, 15 वर्षाऐवजी 12 वर्षानंतर मिळणार निवृत्तीवेतन. तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे परिवर्तित निवृत्तीवेतन 15 वर्षानंतर पुनर्संचयित केले जाते. कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट आहे निवृत्तीवेतनाबाबत. आता कर्मचाऱ्यांच्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या मागणीची अद्ययावत माहिती समोर आली आहे. याचा मोठा फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे. तर कोणता फायदा होणार आहे ते आपण पुढे पाहूया. तसेच कामगार संघटनांची मागणी होती, खूप वर्षापासून कामगार संघटना मागणी करत होती. स्थलांतरित निवृत्तीवेतन पुनर्संचयित करणे ही केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची दीर्घकाळपासूनची मागणी आहे. हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आतापर्यंत हे निवृत्तीवेतन 15 वर्षानंतर बहाल केले जाते. त्याचवेळी त्याचा कालावधी 12 वर्षापर्यंत कमी करण्याची कर्मचाऱ्यांची दीर्घकाळापासूनची मागणी आहे. आता कर्मचारी 8व्या वेतन आयोगाची वाट पाहत आहेत. सरकार नव्या वेतन आयोगामध्ये याबाबत निर्णय घेऊ शकते असे म्हटले जात आहे. आता केंद्र सरकारने या प्रकरणाचा विचार करावा, मात्र सरकारने याबाबत अद्याप काहीही भाष्य केलेले नाही. कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष वाढलेला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि कामगार महासंघासारख्या प्रमुख कर्मचारी संघटना त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सातत्याने आवाहन करत आहेत. कामगारांच्या म्हणण्यानुसार सरकार त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. यामुळे कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. कर्मचारी संघटनांच्या वतीने देशभरात निदर्शने आणि बैठका घेऊन या मुद्द्यावर सरकारचे लक्ष केंद्रित केले जात आहे. आता या सरकारी कर्मचारी निवृत्ती वेतन 8व्या वेतन आयोगाशी संबंधित पहिली मोठी मागणी म्हणजे शक्य तितक्या लवकर 8व्या वेतन आयोगाची स्थापना करणे. सरकारने कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत, ज्यामध्ये ओल्ड पेन्शनची मागणी ही प्रमुख आहे. ओल्ड पेन्शनची मागणी प्रमुख आहे त्यामध्ये. आता 18 महिन्यांची प्रलंबित DA थकबाकी मीन्स DA arrears देण्याची मागणीही करण्यात आली आहे. आता बदललेल्या निवृत्ती वेतनाचा पुनर्संचयित कालावधी 15 वर्षावरून 12 वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी आहे. तर नियुक्तीची मर्यादा काढून रिक्त पदे लवकरच भरण्याची मागणीही होत आहे. कर्मचाऱ्यांनी निवृत्ती वेतनाची मागणी. तर आतापर्यंतच्या नियमानुसार सरकार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनातून 15 वर्षासाठी बदललेले निवृत्ती वेतन कापते. आता एक रकमी दिलेली रक्कम दर महिन्याला वजा करून 15 वर्षात समायोजित केली जाते. आता पेन्शनचा कालावधी 12 वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी कामगारांनी केली आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना यामुळे आता त्यांच्या जीवनात त्यांना मदतच होणार आहे. Thank you.